वृषभ राशी आशीर्वाद तीन चमत्कार एक नशिबाचा वळण, ज्यांचा फळ संपूर्ण कुटुंबालाही मिळेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचा माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी ही राशी फक्त पृथ्वी तत्वाशी संबंधित नाही, तर ती जीवनातील स्थिरता, प्रेम, कुटुंब, परंपरा आणि निसर्ग सन्मान यांची सुरन सांगड घालणारी राशी आहे. या राशीच्या व्यक्तींमध्ये एक अद्भुत शक्ती असते. काहीही झाले तरी मी माझ्या माणसांसाठी उभा राहणारच, ही वृत्ती त्यांचं खरे सामर्थ्य आहे. हे लोक आतून मजबूत असतात, पण भावनिकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील देखील असतात. गेल्या काही वर्षात वृषभ राशीने अनेक परीक्षा दिल्या. कधी आर्थिक अडचणी, कधी कौटुंबिक मतभेद, कधी आपल्या कष्टाचा फळ न मिळणं. या सगळ्या गोष्टींनी तुमची परीक्षा घेतली. पण जिथे सहनशीलतेचा अंतिम टप्पा असतो, तिथेच ब्रह्मदेव गुप्त आशीर्वाद द्यायला सज्ज होतात. दोन हजार पंचवीस हे वर्ष वृषभ राशीसाठी एका अदृश्य योजना उघड करणारे आहे. ही योजना केवळ तुमच्यासाठी नव्हे, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी एक वरदान ठरणार आहे. काही आशीर्वाद हे उघडपणे मिळतात, पण काहींना वेळ लागतो. ते गुप्त स्वरूपात तुमच्यासोबत चालत असतात आणि योग्य क्षणी प्रकट होतात. हीच वेळ आहे गुप्त आशीर्वाद उघड होण्याची. हे आशीर्वाद तुमच्या जीवनात तीन प्रमुख स्वरूपात येणार आहेत: आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक एकता आणि समाजात घरचं नाव उंचावणारे यश. या तिन्ही आशीर्वादांचा एक गूढ नियम आहे. त्यांचा फळ तुम्ही एकटेच नाही मिळवणार, तर तुमच्या संपूर्ण घराला मिळणार आहे. या तीन गुप्त आशीर्वादांमुळे वृषभ राशीचं घर पुन्हा एकदा संपन्नतेचा, समाधानाचा आणि प्रतिष्ठेचा प्रकाशदीप बनेल आणि त्यात प्रत्येक सदस्याचं जीवन उजळून निघेल. एक, आर्थिक समृद्धीचा गुप्त आशीर्वाद, घरात लक्ष्मीचं शुभ आगमन. गूढ योजना काय आहे? वृषभ राशीचा अधिपती शुक्र आणि या वर्षीचा विशेष गुरु शनी संयोग तुमच्यासाठी एक गुप्त आर्थिक दरवाजा उघडतो आहे. हे दरवाजे केवळ नोकरी, व्यवसाय किंवा गुंतवणुकीपुरते मर्यादित नाहीत. यामध्ये अचानक मिळणारा वारसा, जुने कर्ज परत मिळणं, एखाद्या महत्त्वाच्या व्यवहारात यश किंवा जुन्या मालमत्तेचा फायदा, असा अनेक मार्गांनी तुमच्याकडे लक्ष्मी येणार आहे. कुटुंबावर होणारा प्रभाव. घरातील आर्थिक तणाव कमी होईल. नवीन घर, वाहन, सोने किंवा जमिनीची खरेदी शक्य होईल. कुटुंबात वडीलधाऱ्यांचा आदर अधिक वाढेल. लहान मुलांचे शिक्षण, विवाह किंवा करिअरविषयक खर्च आता सहज शक्य होतील. आतला गूढ अर्थ: हा आशीर्वाद तुम्हाला केवळ पैसा देणार नाही, तर तुम्हाला कुटुंबात आदराने मस्तक उंच ठेवता येईल अशा प्रकारची आर्थिक प्रतिष्ठा देईल. जी कधीच एकटी येत नाही, ती सुख, समाधान आणि सुरक्षिततेला घेऊन येते. दोन, कौटुंबिक एकतेचा गुप्त आशीर्वाद. तुटलेली मनं पुन्हा जोडणारा शक्तियुक्त क्षण. गूढ योजना काय आहे? गेल्या काही वर्षांपासून तुमच्या घरात जे शब्द न बोलले गेले, जे गैरसमज वाढले आणि जी मूक नाराजी दारात उभी होती, ती आता मागे सरते आहे. चतुर्थ स्थानावर चंद्रगुरूचे शुभ प्रभाव आणि शनीचे वक्री मार्ग तुमच्यासाठी एक अशा काळाची सुरुवात करत आहेत की जिथे घरातील सदस्यांना पुन्हा एकदा एकत्र आणण्यासाठी कोणीतरी मधला दुवा बनणार आहे. कुटुंबावर होणारा प्रभाव. भाऊ बहिणींमधील वाद मिटतील, पतीपत्नींमधील दुरावा उसरू शकतो, मुलं आणि पालकांमध्ये समजूदारपणा वाढेल. कुटुंबात एखादं धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्य एकत्रितपणे पार पडेल, जसं की सामूहिक गुरुपूजा, घरगुती सण, तीर्थक्षेत्र यात्रा. आतला गूढ अर्थ. हा आशीर्वाद तुम्हाला केवळ शांती देणार नाही, तर मनामनातील अडथळे दूर करून घराला पुन्हा मंदिरासारखं पवित्र बनवेल. जे शब्द आतापर्यंत दडपले गेले होते ते प्रेमाने पुन्हा बोलले जातील. तीन. वंशाचे तेज फुलविणारा गुप्त आशीर्वाद. घरातील नाव उजळणारे यश. गूढ योजना काय आहे? वृषभ राशीच्या जन्मकुंडलीत पंचम स्थानाचा प्रभाव वाढतो आहे, जो शिक्षण, बुद्धिमत्ता, सृजनशीलता आणि पुढच्या पिढीशी संबंधित आहे. त्यामुळे तुमचं किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचं यश अचानक आणि दणदणीत स्वरूपात समाजात प्रकट होईल. हे यश कोणत्याही स्वरूपात असू शकते. शैक्षणिक टॉप रँक, स्पर्धा परीक्षेतील यश, व्यवसायात झपाट्याने वाढ किंवा एखाद्या कला सामाजिक क्षेत्रात मिळालेले विशेष सन्मान. कुटुंबावर होणारा प्रभाव. तुमच्या घराचं नाव समाजात, नातेवाईकात आणि कुटुंबात सन्मानाने घेतलं जाईल. तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास वाढेल. तुमच्या कुटुंबाच्या कर्तृत्वाची ओळख समाजात उमटेल. तुमचे घर वंशाचा आधारस्तंभ म्हणून ओळखले जाईल. आतला गूढ अर्थ. हा आशीर्वाद म्हणजे तुमच्या पूर्वजांचे पुण्य फळाला आलेला आहे. ब्रह्मदेव तुमच्याद्वारे तुमच्या वंशाचा सन्मान वाढवू इच्छितात. हे यशयोग म्हणजे तुम्ही मिळवलेली प्रतिष्ठा नसून तुमचे कुटुंब मिळवणारा अभिमान आहे. या तिन्ही गुप्त आशीर्वादांमध्ये केवळ बाह्य यश नाही, तर एक आध्यात्मिक साक्षात्कार दडलेला आहे. वृषभ राशीचं आयुष्य आता केवळ आपण या बिंदूपासून पुढे जाऊन आपल्या या व्यापक संकल्पनेत प्रवेश करत आहे. ही वेळ आहे फळांची नाही तर फळांमागील देवयोजनेची ओळख पटण्याची. वृषभा राशीच्या व्यक्ती ही पृथ्वीप्रमाणे स्थिर, मृदू आणि जबाबदारीने भरलेली असते. त्यांनी अनेकदा आयुष्यातील संघर्ष शांतपणे सहन केले, न बोलताना तक्रार करता फक्त आपल्या माणसांसाठी उभे राहिले. त्यामुळेच या राशीच्या लोकांसाठी मिळणारा प्रत्येक आशीर्वाद केवळ एका व्यक्तीसाठी मर्यादित राहत नाही. तो घर, कुटुंब, पिढ्यांपर्यंत पोहोचतो. या तिन्ही गुप्त आशीर्वादांचा गाभा एकाच गोष्टीभोवती फिरतो आहे: संस्कारांची पुनर्प्राप्ती आणि ब्रह्मदेवांनी आखलेली दिव्य योजना. हे आशीर्वाद म्हणजे फक्त काही घटना किंवा यश नाही, तर त्यामागील दैवी संदेश आहेत की तुम्ही ज्यासाठी स्थिर राहिला त्यासाठी ब्रह्मांड हलला आहे. आर्थिक आशीर्वाद म्हणजे तुमच्या कष्टांचे दैवी फळ. कौटुंबिक एकतेचा आशीर्वाद म्हणजे सहनशीलतेच्या तपश्चर्येचं उत्तर. आणि वंशाचा तेज वाढविणारा आशीर्वाद म्हणजे तुमच्या पुण्याईचा सामाजिक गौरव. वृषभ राशीच्या लोकांनी फक्त इतकं लक्षात ठेवा, ब्रह्मांड नेहमी गुप्तरीतीने काम करतं, पण जेव्हा वेळ येते तेव्हा ते गुप्त आशीर्वाद प्रकट करून तुमचे संपूर्ण जीवन एका नव्या स्तरावर घेऊन जाते. दोन हजार पंचवीस हे वर्ष म्हणजे वृषभ राशीसाठी मौनातून वरदानात रूपांतर होण्याचा काळ आहे.
आणि हे वरदान इतकं व्यापक आहे की ते घराघरात दिवा लावेल आणि मनामनात विश्वास जागवेल. शेवटी एक अंतर्मनाला भिडणारा मेसेज. तुम्ही खूप सहन केलं आणि कोणालाही न सांगता त्या वेदनांना हसून झेलं. घरासाठी, कुटुंबासाठी, मुलांसाठी तुम्ही स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवल्या. तुम्हाला माहीत होतं, घर टिकवण्यासाठी कोणीतरी खंबीर उभं राहायला हवं. आणि तुम्ही तो कोणीतरी होण्याचं धाडस केलं, शब्दाशिवाय, श्रेयाशिवाय. पण आता ब्रह्मदेवांनी तुमच्या त्या मौन तपश्चर्येचं फळ द्यायचे ठरवलं आहे. हे तीन गुप्त आशीर्वाद म्हणजे त्या प्रत्येक अश्रूचं उत्तर आहे जे तुम्ही फक्त देवापुढे ओतलं होतं. हे आशीर्वाद म्हणजे त्या प्रत्येक थांबलेल्या स्वप्नाची परत एकदा सुरुवात आहे. कधीकधी आशीर्वाद हे लवकर दिसत नाहीत, पण जेव्हा ते प्रकट होतात तेव्हा त्यांची शक्ती पूर्ण पिढी बदलून टाकते. म्हणून आता मागे वळून बघू नका. हे ब्रह्मांड तुमच्या बाजूने वळलं आहे. तुमचं नशीब नव्याने लिहिले जात आहे आणि त्या नव्या नशिबात संपूर्ण कुटुंबाचं पुनर्जन्म दडलेला आहे. विश्वास ठेवा, जे हरवलं होते ते परत मिळेल आणि जेव्हा मिळेल तेव्हा ते पूर्वीपेक्षा अधिक दिव्य, अधिक गूढ आणि अधिक शाश्वत असेल. कारण तुम्ही केवळ वृषभ राशीचे नाही, तुम्ही व्रतस्थ आहात, ज्यांचं नशीब देव स्वतः लिहितो. हा शेवटचा वसेज भावनांचे दार उघडतो, कारण तो केवळ वाक्य नसतो, तो दिव्य अनुभूती असते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.